नमस्कार मंडळी, आजचा विषय जरा वेगळा आहे बर का. विषय वेगळा म्हणजे शर्यतीचाच आहे, पण जरा वेगळ्या पद्धतीच्या शर्यती. हा, आपल्या महाराष्ट्राला शर्यती म्हणलं की काय नाद खुळा काम. आणि ही शर्यत बघा जरा वेगळी आहे बर का, सेकंद काटेवली शर्यत आहे. आणि ह्यो हाय जर्शी बंड्या, आणि साधा सुद्धा बंड्या नव, जाईल तिथं एक नंबर दोन नंबर, ह्याच्या खाली देव येत नाही, जाईल तिथं नंबर करतो बर का. आणि विषय असा यो, कोल्हापुरात राधानगरी तालुक्यात ह्या शर्यती होत्या त्या. आणि तिथं का नाही राधानगरी तालुक्यात दामोडगावचं आपलं मित्र जायती बर का, दामोडगावचं संदीप सुतार आहे, त्यांचा यो जर्शी बंडी आहे. आणि असं स्पीड आहे, अरे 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 अरे, चित्ता माग पडेल. अहो स्पीड म्हणजे त्यावर दोन रायडर पळते ती दोन कासर धरून, आणि शर्यतच असली आहे सेकंद काट्याची. रायडर न नुसतं बिरकेट, रायडर बी जोरात बर काय. एक आहे दीपक सुतार आणि एक आहे पार्थ जाधव. अहो साध्याचं काम नाही रायडर होणं, पण रायडर बी जोरात लागते ती यासाठी. आणि ह्यो जर्सी बंड्या जाय तिथं नंबर, सुट्टी नाही. आपण म्हणतो शर्यतीला जातीवंत पाहिजे ना असाच पाहिजे न रेखीवच पाहिजे, तसं नाही बर का. ही जर्सी कशी पळतय, अहो एक नंबर काम भल्या भल्यासनी जमत नाही ती, हे जर्स करून धावत बर का. कारण की ही शर्यत अशी आहे, पन्नास साठ मोठाली मोठाली बैल येते ती, पण ही वासरू त्यात नंबर काढतय.